massajog चे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण अजून सुद्धा चर्चेत आहे. ज्या प्रकारे एका तरण्याबाण सरपंचाची निर्घृण आणि क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली ते बघून तुमचं मन आजही हळहळत असेल. संतोष देशमुख हत्या प्रकरणात dhananjay munde याचा निकटवर्तीय walmik karad आणि त्याची टोळी सध्या तुरुंगात आहे, तर दुसरीकडे देशमुख कुटुंबीय आजही न्यायासाठी आक्रोश करतंय. संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर महाराष्ट्रात आणि खास करून बीडमध्ये वातावरण चांगलंच तापलंय. त्यातच ज्या आरोपींनी संतोष देशमुखांची राक्षसी पद्धतीने हत्या केली ते सर्वच आरोपी वंजारी समाजाचे असल्यानं बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी वाद चांगलाच पेटल्याचं चित्र दिसलं. पण आता एक वंजारी समाजाच्या नेत्यानं संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर सर्वांची मनं जिंकण्याचा निर्णय घेतलाय. बीडमधील एका शाळेत संतोष देशमुखांचं नाव देण्यात येणार असून शाळेच्या परिसरात त्यांचा पुतळाही उभारला जाणार आहे. वंजारी समाजाकडून संतोष देशमुखांना या अनोख्या प्रकारे श्रद्धांजली वाहण्यात येणार आहे. नवनिर्माण शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेच्या माध्यमातून हे काम होणार असून त्यांचे अध्यक्ष बाळा बांगर आहेत. एकीकडे बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष पेट घेत असताना बाळा बांगर यांनी माणुसकीचं नवं उदाहरण दोन्ही समाजासमोर ठेवले. पण हे बाळा बांगर नेमके आहेत तरी कोण आणि बीडमध्ये त्यांची ताकद नेमकी किती आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सध्या संपूर्ण बीडमध्ये बाळा बांगर या नावाची चर्चा बघायला मिळते. बीडच्या नवनिर्माण शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे नेते असलेल्या बाळा बांगर यांनी सोमवारी धनंजय देशमुख यांची massajog येथे भेट घेतली. त्यांनी धनंजय देशमुख यांच्याशी चर्चा केली आणि आपल्या संस्थेच्या शाळेला दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचं नाव देणार येणार असल्याचं जाहीर केलं. एवढंच नाही तर शाळेच्या परिसरात देशमुख यांचा पुतळाही उभारण्यात येईल असंही बाळा बांगर यांनी जाहीर करून टाकलं. महत्वाची गोष्ट म्हणजे बाळा बांगर हे वंजारी समाजाचे नेते आहेत. त्यांची शिक्षण संस्था लुबाडण्याचा प्रयत्न करून त्यांना त्रास देण्याचं काम वाल्मिक कराडनं केलं होतं. त्याच संस्थेच्या माध्यमिक शाळेच्या आवारात संतोष देशमुख यांचा पुतळा उभारणार आहेत. शाळेच्या इमारतीचं उद्घाटन आणि पुतळ्याचं अनावरण देशमुख कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये येत्या काही दिवसात करणार असल्याचं बाळा बांगर यांनी सांगितलं. सरपंच संतोष देशमुख यांचे विचार विद्यार्थ्यांमध्ये रुजावे याकरता हा प्रयत्न असणार आहे. स्वर्गीय संतोष देशमुख हे आज जरी देहाने आणि शरीराने आपल्यात नसले तरी त्यांचे विचार मानवतावादी आणि माणुसकीचे होते. संतोष देशमुख हे समाजसेवक होते. ते गाव आणि तालुक्यापुरतेच मर्यादित नव्हते. त्यांनी केलेलं कार्य आणि समाजसेवेचा संदेश हा महाराष्ट्र व भारतातल्या कानाकोपऱ्यात गेला पाहिजे. जर त्यांनी राजकारण समाजसेवा केली नसती तर ते स्वतःसाठी आयुष्य जगले असते, तर त्यांचं एवढं मोठं नाव झालं नसतं, त्यांच्यानंतर लढा उभारला गेला नसता. या न्यायाच्या लढाईत 18 पगड जातीचे लोक सहभागी झाले नसते. परंतु आपण निसर्गाचं आणि समाजाचं काहीतरी देणं लागतो, म्हणून जे समाजकार्य आहे ते माणूस म्हणूनच करू शकतो, तर त्याच माध्यमातून ते करत आहोत. त्यांचे विचार देशमुख कुटुंबीय, गाव आणि त्यांचा मित्र परिवार पुढे घेऊन जात आहे. तर आपला उर्वरित राहिलेला लढा आहे.
आरोपींना फाशीची शिक्षा होईपर्यंत थांबायचं नाहीये, आपल्याला शेवटपर्यंत लढायचं आहे, असं म्हणत बाळा बांगर यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. आता आपण बघूयात बाळा बांगर नेमके आहेत तरी कोण, पाटोदा तालुक्यात त्यांची ताकद किती आहे. तर बाळा बांगर हे पाटोद्याचे एक उदयोन्मुख सामाजिक कार्यकर्ते आहेत. पाटोदा परिसरात सामाजिक सलोखा आणि स्थानिक समस्यांवर ते काम करतात. त्यांचे कार्य प्रामुख्यानं सामाजिक न्याय आणि गावकऱ्यांच्या हितासाठी असल्यानं स्थानिक पातळीवर त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. बाळा बांगर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी युवक जिल्हाध्यक्ष होते. 2024 मध्ये ते या पदापासून दूर झाले. त्यापूर्वी त्यांनी 2 वेळा सरपंच म्हणून सुद्धा काम केलं होतं. याच दरम्यान सरपंच santosh deshmukh यांच्याशी त्यांची ओळख झाली होती. बाळा बांगर आणि santosh deshmukh यांनी अनेकदा एकत्रितपणे सरपंच परिषदाही अटेंड केल्या होत्या. बाळा बांगर यांचे वडील रामकृष्ण बांगर हे बीड जिल्ह्यातील मोठं प्रस्थ म्हणून ओळखलं जातं. शैक्षणिक संस्था, दूध डेअरी, महात्मा फुले अर्बन बँक अशा संस्था त्यांच्याकडे आहेत. या संस्थांच्या माध्यमातून पाटोदा तालुक्यात बांगर कुटुंबानं आपलं वर्चस्व निर्माण केलं आहे. मधल्या काळात बांगर कुटुंब dhananjay mundeंसोबत होतं. 2023 मध्ये रामकृष्ण बांगर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात स्वतः dhananjay munde सुद्धा उपस्थित होते. मात्र पुढे 2024 मध्ये बांगर कुटुंबीय आणि walmik karad यांच्यात खटके उडू लागले. बांगर यांच्या संस्थेमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप झाला होता. बांगर कुटुंबाला अटक सुद्धा झाली होती. walmik karad सुद्धा बांगर कुटुंबियांविरोधात गुन्हा दाखल केला आणि तेव्हापासून हे कुटुंब dhananjay mundeंपासून दुरावलं. त्यावेळी बांगर कुटुंबाविरोधात जे आरोप झाले ते राजकीय द्वेषातून झाले होते अशी चर्चा आजही सुरू असते. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी स्वतः बांगर यांची बाजू घेत walmik karadला बांगर यांची संस्था काबीज करायची होती असं म्हटलं होतं. आता याच बाळा बांगर यांनी थेट santosh deshmukh यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचा पुतळा उभारण्याचा निर्णय जाहीर केलाय. एकीकडे santosh deshmukh हत्या प्रकरणात walmik karadचा सहभाग स्पष्ट होत असताना कराडचे कट्टर विरोधक असलेले bala banger यांनी देशमुखांचा पुतळा उभारणार आहेत. त्यामुळं बीडमध्ये चर्चांना चांगलंच उधाण आलंय. बाकी तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.